दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मा माननीय जिल्हाधिकारी अ, साहेब अ, यांना अ, निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत अ, की अ, जे आपण ई व्ही एमवर ज्या आपण अ, मतदान घेतो आहे, तर त्या ई व्ही एम मशीनवर मतदान न घेता अ, मतपत्रिकेवर मतदान घ्यावं, या संदर्भात आम्ही अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन माझ्या हातात आहे.
जय भीम. आज ब्लॅक पॅन्थर पक्ष ठाणे जिल्हा यांच्या वतीने मी आणि आमच्या ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या महिला आघाडीच्या ठाणे जिल्हा उपाध्यक्षा अ, स्मिता वानखेडे मॅडम, आम्ही दोघेही ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज आलेलो आहोत आणि या भारत राज्यातील लोकशाहीमध्ये पारदर्शकता आणि विश्वास हा याची विश्वासार्हता कायम राहावी, तसेच आपल्या भारत राज्यामध्ये लोकांनी वापरलेला मताधिकार त्याला योग्य न्याय मिळावा या कारणास्तव आज ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने ठाणे जिल्हाधिकारी यांच्याकडे ई व्ही एम वरती निवडणूक न घेता यापुढील सर्व निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती घ्याव्यात अशी आग्रही मागणी करण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भातील निवेदन आज ठाणे जिल्हाधिकारी साहेब यांना द्यायचे होते, परंतु ग्रामविकास मंत्री यांच्याबरोबर जिल्हाधिकारी साहेब हे काही कामास्तव गेल्यामुळे निवासी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे हे निवेदन आज आम्ही दिलेले आहे. आणि भारत राज्य सरकार त्याचप्रमाणे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया व त्याच्याशी निगडीत सर्व यंत्रणेला ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने ही आग्रहाची मागणी केली जात आहे की लोकशाहीमध्ये लोककल्याणकारी उद्देशाने लोकांच्या म्हणण्याप्रमाणे यापुढील सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात आणि ई व्ही एमचा आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने तीव्र विरोध आणि निषेध करत आहोत आणि हा विश्वास ठेवत आहोत की या देशातील यापुढील निवडणुका या बॅलेट पेपरवरच होतील.
जर लोकहिताच्या दृष्टिकोनातून प्रशासन वेळेवरती जागे नाही झाले किंवा लोक कल्याणाच्या आणि लोकशाहीच्या या विश्वासार्हतेवरती घात करणारी कार्यप्रणाली ह्या प्रशासनाने अंमलबजावणीमध्ये आणली तर मात्र ब्लॅक पॅन्थर पक्षाकडे रस्त्यावरती उतरल्याशिवाय काहीही दुसरा पर्याय राहणार नाही, याची देखील प्रशासनाने नक्कीच नोंद घ्यावी आणि लोककल्याणकारी, लोकहिताच्या आणि लोकांच्या मागणीनुसार निवडणुका यापुढे घ्याव्यात ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. आणि सर्व पक्ष संघटना यांना देखील आम्ही आज ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने आवाहन करत आहोत की आम्ही ईव्हीएमच्या विरोधामध्ये आज निवेदन दिलेलेच आहेत आणि ही लढाई ही पुढे देखील चालू ठेवणारच आहोत. तर आपण देखील ही लोकशाही टिकवण्यासाठी, वाचवण्यासाठी ब्लॅक पॅन्थर पक्षाबरोबर येऊन या लढ्यामध्ये सामील होऊन या भारत राज्यामध्ये विश्वासार्हता कायम ठेवण्यासाठी बॅलेट पेपरवरतीच निवडणूक घ्यावी अशी आग्रहाची मागणी करावी आणि जोपर्यंत ती मान्य केली जात नाही तोपर्यंत आपण देखील आमच्याबरोबर या लढ्यामध्ये सहभागी व्हावे अशी प्रत्येकाला मी विनंती करतो आणि त्याचप्रमाणे आवाहन देखील करतो. धन्यवाद. जय भीम.